नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारने देशी गोमातेस राज्यमाता म्हणून घोषित करून ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल लोकाधिकार संघ आणि लोकाधिकार वारकरी संघाने मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचे अभिनंदन केले आहे. महाराष्ट्र सरकारने देशी गोमातेस राज्यमाता म्हणून घोषित करून आपल्या धार्मिक, सांस्कृतिक आणि आर्थिक परंपरेला एक नवा आयाम दिला आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाने घेतलेल्या या निर्णयामुळे देशी गोवंशाचे संवर्धन आणि शेतकऱ्यांना सहाय्य मिळणार आहे. भारतीय संस्कृतीत देशी गोमातेला कामधेनू असे संबोधले जाते आणि आयुर्वेदिक औषधामध्ये तसेच सेंद्रिय शेतीमध्ये तिच्या गोमूत्र आणि शेणाचा महत्त्वपूर्ण वापर केला जातो. या निर्णयाने संपूर्ण गोपालकांना आर्थिक लाभ मिळणार असून यामुळे महाराष्ट्रातील देवणी, लाल कंधारी, खिल्लार आणि गवळाऊ या देशी गोवंशाचे पुनर्जीवन होईल. हा निर्णय महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी वरदान ठरेल. देशी गायीचे पोषण आणि संवर्धन केल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि शेतकरी बांधवांना नवसंजीवनी मिळेल. या निर्णयामुळे आयुर्वेदिक, पंचगव्य चिकित्सालय आणि पर्यावरणपूरक शेतीसाठी देखील देशी गोवंशाचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचे लोकाधिकार संघाने आणि लोकाधिकार वारकरी संघाने स्वागत केले असून लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे आणि लोकाधिकार वारकरी संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ह ब प कैलास महाराज दिवाणे यांनी महाराष्ट्र शासनाचे या ऐतिहासिक निर्णयाबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन केले आहे. Lokadhikar News, Dharashiv.